नमस्कार प्रिय विद्यार्थी आणि जागरूक पालक, मी प्राध्यापक Milind Gaikwad, Yash Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. विद्यार्थी मित्र आणि पालक बरेच जण विचारत आहेत की प्रवेशाच्या आणखीन किती फेऱ्या होणार? हा अनेक जणांना पडलेला मोठा प्रश्न आहे. म्हणजे केवळ विद्यार्थी आणि पालकांनाच पडलाय अशातला भाग नाही, तर जी प्रवेश देणारी समिती कॉलेजमध्ये असणारी आहे त्या समितीला पडलेला प्रश्न आहे की किती महिने प्रवेश प्रक्रिया सुरू ठेवायची. जी प्रवेश प्रक्रिया पंधरा ते वीस दिवसामध्ये पूर्ण करून उच्च माध्यमिक विद्यालयात वर्ग सुरू व्हायचे ते आता तीन महिने होत आले तरी आणखीन कुठेही काही दिसत नाही. आणि किती यापुढे फेऱ्या होतील याचंही याचंही एक नियोजन कुठेही आपल्याला दिसत नाही. परंतु त्यांचं म्हणणं आपण जर माहिती पुस्तिकेमध्ये जर पाहिलं तर त्यांनी असं म्हटलेलं आहे की शेवटचा विद्यार्थी जोपर्यंत प्रवेश घेत नाही तोपर्यंत ही प्रवेश प्रक्रिया सुरू राहणार असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी हेही सांगितलेलं आहे की एकूण राज्यामध्ये रिक्त जागा जवळजवळ बारा लाखाच्या पुढं आहेत. आता ह्या कधी भरणार याबद्दल सुद्धा साशंकता आहे. कोणतंही नियोजन इथं आपणाला आपल्यासमोर तरी ते दिसत नाही. त्यामुळं प्रवेशाच्या किती फेऱ्या होणार तर त्याचं सरळ उत्तर आहे, जोपर्यंत शेवटचा विद्यार्थी प्रवेश घेत नाही तोपर्यंत या फेऱ्या सुरू राहणार असं त्यांच्या एकूण माहिती पुस्तिकेमधल्या एका वाक्यावरून आपणाला हे सांगता येतं. परंतु प्रश्न असा आहे की वर्ग सुरू झाले समजा तर पाठीमागचा जो उशिरा प्रवेश मिळाला तर पाठीमागचा अभ्यासक्रम हा कुणी भरून काढायचा, कसा भरून काढायचा याबद्दल मात्र कुठेही उल्लेख त्यांचा दिसत नाही. आता अशी अवस्था आहे की फेऱ्या नको, कॉलेज द्या असं विद्यार्थ्यांचा एक आक्रोश, पालकांचा एक आक्रोश आपल्याला पाहायला मिळतोय की आता बस झालं फेऱ्या, इतक्या फेऱ्या झाल्या की आम्हाला प्रवेशासाठी इतक्या फेऱ्या इतक्या फेऱ्या इतक्या फेऱ्या झालेत की आम्हाला त्या फेऱ्यामुळे चक्कर येऊ लागलेले आहे आणि संपूर्ण घरामध्ये गेले तीन महिने साडेतीन महिने फक्त प्रवेश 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 आणि प्रवेशच चालू आहे. का या जगामध्ये प्रवेश घेतला अशी एक मनामध्ये भावना निर्माण होत आहे. इतकी अवस्था प्रवेश घेताना आमची खराब झालेली आहे. तर मला वाटतंय फेऱ्या बंद करून आपण एक उच्च माध्यमिक विद्यालय किंवा कनिष्ठ महाविद्यालयांना सांगावं की Maha F Y J C admissions dot in या वेबसाईटवर आपण तुमच्याकडे येणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांच्या नोंदी ऑनलाईन पद्धतीनं करून त्यांना प्रवेश द्या आणि वर्ग लवकरात लवकर सुरू करा. जर ही रिक्त जागा त्यांनी दाखवल्या सांगितल्याप्रमाणे जर भरायचं म्हटलं तर किती दिवस लागतील हे आपण किंवा तेही सांगू शकत नाही, अशी परिस्थिती आहे. त्यामुळं सध्या ही पाचवी फेरी झाल्यानंतर त्यांनी खऱ्या अर्थानं त्यांना जर विद्यार्थ्यांच्याबद्दल जर काही वाटत असेल तर त्यांनी सरळ उच्च माध्यमिक विद्यालयांना, कनिष्ठ महाविद्यालयांना आदेश द्यावेत की ही जी अधिकृत वेबसाईट आहे या वेबसाईटवर तुमच्या महाविद्यालयामध्ये जेवढ्या जागा असणाऱ्या आहेत तेवढ्या जागा तुमच्याकडे येणाऱ्या विद्यार्थ्यांच्या भरून टाका. खरं तर नियम असा आहे की ज्या जागा असणार आहे त्याच्या दहा टक्के विद्यार्थी हे भरायला संधी पूर्वी होती, आता काही या माहिती पुस्तिकेत दिसत नाही, परंतु काही विद्यार्थी सोडून जातात, त्यामुळं दहा टक्के विद्यार्थी भरायला परमिशन तशी आहे पूर्वीच्या नियमानुसार. पण सध्याची परिस्थिती काय आहे आपणाला काही माहीत नाही. परंतु सध्या सगळ्यात सोपं काय असेल तर अधिकृत वेबसाईटवर विद्यार्थ्यांना कॉलेजमध्ये जाऊन तुम तुम्हाला जे कॉलेज पाहिजे त्या कॉलेजमध्ये जाऊन जेवढ्या जागा आहेत तेवढ्या भरून कॉलेज लवकरात लवकर जेवढं सुरू करता येईल त्या दृष्टिकोनातून आता या यंत्रणेनं विचार करणं गरजेचं आहे. कारण किती फेऱ्या होणार याबद्दल तेही सांगू शकणार नाहीत. तर मला वाटतंय या प्रश्नाचं उत्तर आहे, शेवटचा विद्यार्थी जोपर्यंत प्रवेशित होत नाही, प्रवेश घेत नाही तोपर्यंत हे चालणार. किती दिवस चालणार? No answer. कशा पद्धतीनं चालणार याचं उत्तर तुम्हाला कधीही मिळणार नाही. लक्षात राहील. धन्यवाद.